घर आहे इथं.
तुमचं घर आहे इथं. आजची कथा ऐकून कसं वाटलं?
चांगलं वाटलं. आता कसं वाटलं? आता कथा ऐकणाऱ्याला आमच्यासारख्याला काय काम आहे, कथाच ऐका वाटते. हा,
आजची कथा ऐकून आनंद झाला.
आनंद झाला. 2 रोज नव्हती तर करमने गेलं, पावसामुळे नव्हती करमने गेलं.
पावसामुळे नव्हतं, इथंच होत्या थांबलेल्या.
हा ना, आम्ही घरी गेलो रात्री 2 वाजेपर्यंत इथंच होतो. 2 वाजून गेले आणि मग गेलो घरी. ऐक ठोईच नाही गेले इथं, आम्हाला बसून देणे गेले.
हो, पाठवून देऊ लागले.
आम्ही राहू लागलो तिथंच, पण ते राहू देणे गेले आम्हाला.
पावसामुळे परेशानी होऊ लागली म्हणून पाठवून देऊ लागले ना.
हा हा
आधी कथा ऐकलेली आहे का?
हा,
कुठं कुठं?
परभणीला ऐकली, बा वसुयाला, पंढरपूरला ऐकली.
पंढरपूरला पण गेलता कथेला?
हो, पंढरपूरला हो, राहिलो 7 दिवस तिथं.
तिथे पण राहण्यासाठी गेले होता? मग तुमची ही तिसरी कथा आहे.
तिसरी घरी तर रोजच चालू असते.
नेहमी चालू राहत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यम. कुठून आलात ताई?
आम्ही लातूर जिल्हा देवणी तालुका जवळगा गाव. हा, आम्ही शनिवारी सकाळी आलो कथेसाठी आणि दिवसभर त्याशी यायला आम्हाला 2 वाजले. कथा ऐकलो आणि पाऊस पडला संध्याकाळी. पुन्हा आमची सगळ्या संयोजकांनी आमची सुरक्षित जागी राहण्याची सोय केली. आम्ही गुरुद्वारला राहिलो. पुन्हा 2-3 दिवस तिथून येणं जाणं केलो पंडालमध्ये आणि आता आज इथं राहण्यासाठी आलोय.
आधी कथा ऐकलेली आहे का पंढरपूर?
हो, आधी कथा ऐकलेली आहे. आम्ही पंढरपूरला 7 दिवस होतो तिथं.
राहण्यासाठी गेले होता?
हो, राहण्यासाठीच गेलो होतो.
आता इथे किती जणी आलात?
आता इथं बी आम्ही 8 जण आलो आणि 7 दिवस राहण्यासाठीच आला.
अच्छा, आजची कथा झाली पावसानंतर कसं वाटलं?
हा, छान वाटलं. तरी वाटलं अजून पाऊस अजून राहू देत का नाही, की पाऊस का असा हात देऊन मागं लागले वाटलं.
समाधान मिळालं कथा ऐकून?
हा, समाधान वाटलं.
परीक्षा घेत आहे म्हणलं भक्तांची जास्त. परीक्षेत खरी उडणार आहेत काय? हा, खूप आनंद, हा,
आजच्या कथेचा जास्त आनंद आला.
आनंद आहे, खूप आनंद आहे आम्हाला बी.
सगळ्यांना खूप उत्सुकता आहे.
हा, खूप आनंद आहे ताई.
तुम्ही कुठले? लातूर? सगळा ग्रुप लातूर.
हो, लातूर सगळं आम्ही ग्रुपच आहे. हो, सगळे.
7 दिवस झाल्याशिवाय आम्हाला घराकडे जाऊ वाटत नाही. आणि काल तिथं सुद्धा आम्ही येऊन पंडालमध्ये आरती करून घरी गेलो. हो, येऊन आरती करून दर्शन करून आम्ही पंडालचं दर्शन करून गेलो.
पंडालमध्ये दर्शन करून
आम्हाला 7 दिवस झाल्याशिवाय आम्हाला घराकडे जावं असं अपेक्षा वाटत नाही.
आणि मग आता परत चालेल.
हा हा, आज असंच हा संपच्यापर्यंत आम्ही राहणार आहे.
आता कथा संपेपर्यंत
हा, आमची इच्छा आहे.
आम्हाला इथं ठेवून घेतले तरी बी आम्ही इथंच राहणार आणि नाही घेतले तरी बी इथंच राहणार. आम्ही पंडालच्या बाहेर राहू पण राहूच. हा, अशी आमची इच्छा आहे. हा.
पंडालमध्ये कथा ऐकल्यानंतरच आम्हाला घरी जायची इच्छा आहे. हो.
बोला, पकडा.
आज कथा ऐकल्याच्या नंतर खूप आनंद झाला. खूप 2-3 दिवस असं असं वाटू लागलं की काय हरवलं की आमचं. आम्ही आलो परभणी, वंदना गोवर्धन वावदाने माझं नाव आहे. मला खूप अशी अपेक्षा होती की लवकरात लवकर कथा चालू व्हावं.
आम्ही 7 दिवसासाठी इथं आलेलो आहोत सगळे. इतकं सगळे नाराज होऊ लागले, मी नाही कथा चालू होणार आहे, आम्हाला विश्वास होता कथा चालू होणार आहे म्हणून. खूप खूप आभार. आम्हाची एक इच्छा आहे की आम्हाला वरी एकदा वरी जाऊन गुरुजीचं दर्शन भेटावं, ही अपेक्षा आहे आमची आता सगळ्यांची.
आज कथा झाली, आम्हाला भरपूर आनंद झाला. असंच कुठं न होता आम्हाला गावाकडे जावं असं आम्हाला वाटू लागलं होतं, पण आज कथा झाली, समाधान वाटले. आता होईल अशी अजून आम्हाला 2-3 दिवसाची अपेक्षा आहे. हो.
आणि ज्या दिवशी पाऊस आला त्या दिवशी साधारण किती नाराज होतात आणि नंतर किती प्रार्थना केल्या देवाला की व्हावं व्यवस्थित वातावरण?
नाराज झाली तरी सुद्धा आम्ही तरी सुद्धा आम्ही दुसऱ्या दिवशी पर्यंत तिथून आलो. महाराजाच्या अजून पंडालमध्ये येऊन आरती करून अजून त्या दिवशी पण आरती केलो, काल पण आरती केलो. महाराजाच्या दर्शनाच्या हेतून का होईना आम्ही दर्शन घेतलो. हो.
आमच्या गावाकडले आम्हाला सगळेच म्हणत आहेत, पाऊस पडलाय, तुम्ही कसं राहला, तुम्ही येणार का नाही गावाकडे? आम्ही कथा झाल्याशिवाय येणार नाही म्हणून सांगितलं गावाकडे आमच्या. हा.
बोलायचं? पकडा हातात. बोला.
तुम्ही बोलल्या मला बोलू.
आम्ही भालकी तालुक्याहून आलो, बीदर जिल्ह्यातून. 2 दिवस लई त्रास झाला. आज आम्हाला पण ऐकून सुनी आम्हाला लई आनंद झाला. आज आम्हाला लई खूप खूप आनंद झाला. आमचे कटाळून 3 माणसं वापस गेले, बीदर जिल्ह्यातून आलेले आम्ही. आज लई आनंद झाला समजा आम्हाला.
आजीला बोलायचं.
हा, माझं गाव गंगाखेड. गंगाखेडाहून आले, आज 7 दिवस झालं. हा, इतका आनंद वाटायला ह्या नगरीमध्ये, वाटतंय स्वर्गच आहे. आयसा सुख सोहळा स्वर्गी नाही. विमानाची दाटी पुष्पाचा वर्ष स्वर्गावनी देव करीतात काय. चला तुका म्हणे देवा चला तया ठाया विश्रांती घ्यावा नांदेड नगरीमध्ये. आनंद आनंद, आज खूप आनंद झाला, खूप आनंद झाला.
खूप सुविधा होईल आमची, खाण्या पिण्याची काही कमी नाही.
खायला प्यायला सुद्धा काहीच कमी नाही. चहा भरपूर, जेवण भरपूर.
खूप जेवण हे ते खूप सुविधा आहे चांगली, खूप फक्त पावसामुळे थोडीशी थांब झाली.
असं जिंदगीत कुठं सुद्धा पाहिलं नाही. मी अशा चारी धाम केले, 9 वर्ष सोहळा केला, 16 पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, पण ऐसा सुख सोहळा मला कुठंच भेटला नाही.
सुख सगळा कुठंच भेटला नाही. खूप आनंद.
इतका जीवाला माझ्या आनंद वाटायला भरपूर.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय
नमस्तुभ्यं. ओ भोला सब दुख काटो हमारा, ओ भो सब दुख काटो हमारा. वैसे है मंगल मंगलदारी, शमशान वासी हमारा. ओ भोला सब दुख काटो हमारा, ओ भोला सब दुख काटो हमारा.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, हर हर महादेव. माया है मेरा भोला नगर में आया है,
हरि ओम में ओम समाया
है, मेरा भोला नगर में आया है. बाबा भोला में
भोले के माथे पे गंगा विराजे, गंगा विराजे, हाँ गंगा विराजे, गंगा में ओम समाया
है, मेरा भोला नगर में आया है. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. मेरे भोले के हाथ में डमरू विराजे, मेरे भोले के हाथों में डमरू है, डमरू में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. मेरे हाँ भोले के हाथों में त्रिशूल विराजे,
मेरे भोले के हाथों में त्रिशूल है, त्रिशूल में ओम समाया है,
मेरा भोला नांदेड़ में आया है. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नांदेड़ में आया है.
हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
श्री शिवाय नमः
शिवाय नमस्तुभ्यं.
हर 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 महादेव, हर महादेव.